नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो बघू शकता हे आहे आपलं एक मेथी घास. तुम्हाला एक आपण मागे दाखवलेलं मित्रांनो, तर ते दाखवल्याच्या नंतर एक आपण याची कापणी केली आहे, बघू शकता. तर मित्रांनो तुमच्याजवळ मेथी घास असेल तर मेथी घासाची कापणी मित्रांनो एक बुडापासून करत चाला. म्हणजे बघा आपण थोडंसं एक वर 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 कापणी करत चालतो तर मग त्याला फुटवेसुद्धा एक वर वर येत असतात. तर बघा आपण एक जशी जशी कापणी केली तसं तसंच एक मागे एक सुरुवात सुरुवातीला तुम्हाला जे आपण मागं दाखवलेलं होतं तर त्या टायमाला एक एवढं चांगलं नव्हतं हे आपलं, पण सुरुवातीत जी आपण कापणी केली तर ती कापणी केल्याच्या नंतर एक खूप जबरदस्त फुटवा याला येत असतो. आणि आपल्याजवळ दुसरंसुद्धा आहे, गेल्या वर्षीचं एक आपण थोडंसं ठेवलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो पुढे. तर बघू शकता हे आपलं संपूर्ण एक मेथी घास आहे. तर मित्रांनो मेथी घास जोपर्यंत आपण एक सर्वसाधारण एक कापणी जेवढे आपण लवकरात लवकर त्याच्या करत असतो, म्हणजे आता एक सुरुवात याची कापणी आपण केलेली आहे आणि कापणी केल्याच्या नंतर तर याला जबरदस्त एक एका याला म्हणजे एक जे एक आपण जिथे एक एक हे असते सुरुवातीला, तर आपण कापणी जर केली तर त्याला एक जागीच दोन चार फुटवे असे एक फुटत असतात सुरुवातीच्याच कापणीला. तर एवढं एक चारा याच्यामधून मिळत असतो. जर पाणी पाहिजे मित्रांनो, पाणी नसलं तर मग हे जमू शकत नाही. आपल्याजवळ पाणी आहे त्या कारणामुळे एक थोडंसं लावलेलं आपण लावण्याची गरज नाही, फिरस्ती आहे. पण इथून पुढे तुम्हाला सांगितलं आपण आता पालाचं एक एक प्रमाण कमी होतं आहे किंवा पाला एक गळून खाली पडतं आहे आणि नवीन पाला येईपर्यंत मग थोडंसं एक आपल्याला एक याच्यावरती भागत असतं. तर एक पाला गेला आपण कमी पडू देत नाही, त्यामुळे आपण एक थोडंसं लावलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता क्वालिटी बघा तुम्ही त्याची कशी आहे. आणि अजून आपण याला काय एक एक वेळेसच सुरुवातीला युरिया टाकला होता, बाकी मग लेंडी खतवरतीच आहे शेळ्याचं हे संपूर्ण एक आपण कापणी केलेली आहे. आणि सुरुवात जे बघायची झाली मित्रांनो, जे बघू शकता जे आपण सुरुवातीला एका साईडने कापणी केली याची आणि पुन्हा डबल ते तिथूनच आपल्याला एक कापणीसाठी एक तयार होत आहे. म्हणजे थोडंसं राहिलं आहे पुढं कापणी करायचं आणि अजून एक लवकरात लवकर याची आपल्याला कापणी सुरुवातीपासून आपण करू शकतोय. तर वाढतंय खूप फास्ट मित्रांनो. याच्यामध्ये जर युरिया खताचा एक आपण वापर केला तर मग तर लवकरात लवकरच कापणी आपल्याला मिळत असते. हे बघू शकता संपूर्ण इथून आता सुरुवातीला आपण डबल कापणार आहे त्याला. तर इथून कापणी केली की डबल लवकरात लवकर जसं कापत आपण पुढे गेलो तसंच मागं मागं डबल ते पुन्हा आपल्याला एक कापणीसाठी येत असतंय. आणि याचं जसं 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 आपण कापत असतो तर तसं तशा पद्धतीने याला एक फुटवा वाढत चालतो. तर एक आपण जसे कापणी केली त्याची जबरदस्त त्याला एक फुटवा येत असतो. आणि त्याच्यामध्ये एकतर माझ्याजवळ मित्रांनो मी एक ठेवत नाही, तर न ठेवण्यामागचं कारण बघा याच्यात मग खूप तणकट होत असतंय. तर याच्यामध्ये काय फवारणी गिवारणी असेल तर मला कमेंट करून सांगा.
तर याच्यामध्ये बघा आपण एक शेणखत टाकत असतो, लेंडी खत टाकत असतो, त्या कारणामुळे काय याच्यामध्ये तणकटच खूप होतं आहे आणि त्याच्यामध्ये तणकट झाला तर मला ते आवडत नाही, त्या कारणामुळे मी एक मोडून टाकतोय. आणि हे आपलं एक आता टाकलेलं आणि हे बघू शकता एक गेल्या वर्षीच आहे. तर मित्रांनो याचा एवढा जबरदस्त फोटो आहे, बघू शकता तुम्ही, एकाच जागेवरती एक एका पिल्ल्यापुरती निघत असते याच्याप्रती. तर मित्रांनो जबरदस्त असं एक, पण थोडंसं एक पतला झाला आहे गेल्या वर्षी, म्हणजे एक थोडंसं पाणी होतं त्या कारणामुळे थोडंसं एक कमी झालं आहे इथं. तर अशा पद्धतीने आपल्या एक पिल्लांसाठी आपण हिरवा चारा थोडंसं एक केलेला आहे. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा करू शकता, थोडंफार पाणी असेल तर मग शंभर टक्के करा आणि कमीत कमी असेल तर मग दुसरेसुद्धा चारा आपण सांगितलेले तशाप्रमाणे करा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, कसा आहे आपला मेथी घास ते सुद्धा कमेंट करून सांगा. एक दिवस आपण पिल्लांना ज्यावेळेस आपण हे टाकू त्यावेळेससुद्धा तुम्हाला एक व्हिडिओ दाखवू. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल.